नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वाठार स्टेशन येथे ट्रॅव्हल्स आणि पिकअप गाडीची समोरासमोर धडक. सातारा लोणंद मार्गावरील वाठार स्टेशनजवळ वाघदेव चौकाच्या नजीक आज सकाळी एक भीषण अपघात घडला. या अपघातात ट्रॅव्हल्स आणि पिकअपची गाडी समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचे समोरचे भाग अक्षरशः चकणाचूर झाले आहेत. घटनास्थळी तात्काळ पोलिसांनी धाव घेतली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीने कारवाई केली. अपघाताचे नेमके कारण समजू शकलेले नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार ओव्हरटेक करताना चुकीचा अंदाज घेतल्याने हा अपघात घडला असावा, असा पोलिसांचा कयास आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अधिक तपास वाठार पोलीस करीत आहेत.